महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी योग शिबिर या कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी स्वर्गीय मोतीराम दादाजी काटेकर क्रीडानगरी येथे केले जात असताना भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या वतीने कामतघर या मैदानात पतंजली योग समिती भिवंडी यांच्या सहकार्याने शाळकरी विद्यार्थ्यांसाठी भव्य योग शिबिर व 108 सूर्यनमस्कार स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम प्रसंगी तेजस काटेकर, शरद म्हात्रे, राम पाटील, रजनीश पाटील, पतंजली योग समितीचे सुरेश यादव, डॉक्टर तरुणभाई व्यास, डॉक्टर सुनीता व्यास, पोपटराव कदम, निलेश पारेख, भावना पारेख, श्रीनिवास बिरू, दिलीप विश्वकर्मा, सुनील त्रिमले आदी स्थानिक मान्यवरसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा योग कार्यक्रमात कामतघर परिसरातील मनपा शाळा क्रमांक 33, 41, 42, 75, 71 तसेच कृष्णा कान्हा चौधरी हिंदी स्कूल, बाल विद्यानिकेतन हिंदी स्कूल, वंदनाताई काटेकर इंग्लिश स्कूल, तेलुगू माध्यमिक स्कूल, मराठी माध्यमिक school, Saraswati English school, scholar English school, sister Nivedita school, Leo kids school, Satyanarayan Hindi Vidyalaya school, Kakati high school व इतर सहभागी या 19 शाळांमधील 1800 ते 2000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शरीराला निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असतात, त्यामुळे योग्य साधनेला शास्त्रीय महत्त्वसुद्धा आहे, असे प्रतिपादन तेजस काटेकर यांनी केले. यावेळी पतंजलीच्या योग साधकांनी सहभागी विद्यार्थ्यांकडून मनशांती, एकाग्रता वाढीसाठीचे योगासन करून घेतली. यावेळी तेजस काटेकर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना व शिक्षकांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले.
4, 5, 6, 7, 10, 11, 4, 5, 6, 10, 3, 4, 5, 6, 8, 9, 12, 3, 10, 7, 8, 9, 5,
8, 9, 10, 11, 12, 9, 10, 11.
1, 2, 3,
6, 8,
11, 12, 12, 11, 12, 10, 11, 12, 3, 4, 5, 6, 7, 10, 1, 2, 3, 4, 5, 12, 8, 10, 11, 12, 2, 3, 4, 5, 6, 11, 12, 3, 9, 5, 6, 8, 3, 7, 3, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 6, 7, 8, 9, 11, 1.
बंधन अपने मुंबई के साथ स्कूल उनका से कम जो स्कूल उसका
तेजस गवले.
तैयार हो जाए।
पतंजलि योग संस्था के सभी मेंबर जो है उनको मैं धन्यवाद कहता हूँ। पारिक सर और डॉक्टर तरुण कुमार व्यास का भी मैं बहुत बहुत आभार करता हूँ कि इन्होंने इनके सहकार्य से ये आज प्रोग्राम हुआ है। बच्चों के बिना तो प्रोग्राम ये सक्सेसफुल हो ही नहीं सकता। यहाँ पर जो शिवसेना शाखा कामत करके जो शिवसैनिक है, मेरे पिताजी काटेकर साहब के साथ कंधे से कंधा मिलाकर जो खड़े रहते हैं, उनका ही मैं सहकार्य के लिए बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। और बच्चों का जो शारीरिक विकास है, बच्चों का जो मानसिक विकास है, ऐसा एक प्रोग्राम योगा के द्वारा उन्हें एक सीख मिले कि आगे चल के जो योगा या कोई भी शारीरिक जो एक्टिविटी है वो करे, जिसकी वजह से वो निरोगी रहे। बच्चों को आगे जाके किसी भी प्रकार का रोग ना होए, उनके स्वास्थ्य का चिंता उन्हें अच्छी तरीके से रहना चाहिए। ऐसा ये प्रोग्राम इसके लिए हम लोग आयोजित किया है। और सभी शैक्षणिक संस्था को मैं यहाँ पर बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ, जो जो स्कूल यहाँ पर जिन्होंने हमें कोऑपरेट किया है, जो हमसे जुड़े हैं। पिछली बार यहाँ पे 1200 विद्यार्थी थे और आज मुझे लगता है 1700 से 2000 विद्यार्थी है।
और अगली साल भगवान की कृपा हो तो और भी 1000 हम लोग ऐड करेंगे। भिवंडी या थाना जिला से भी जितने भी स्कूल है उनको भी यहाँ पर आमंत्रित करेंगे और भव्य एक बड़ा प्रोग्राम, इससे भी बड़ा प्रोग्राम हम लोग आयोजित करेंगे। वैसे ही सभी को मैं बहुत दिल से धन्यवाद करता हूँ। स्टूडेंट जो, टीचर जो है उनको, स्टूडेंट है, बाकी सभी जो विद्यार्थी है उनको भी मैं धन्यवाद करता हूँ। और पिताजी आने वाले थे, काटेकर साहब आने वाले थे, फ्लाइट मिस हो गया, इसलिए महाकुंभ के पर्व के लिए गए हैं, फ्लाइट मिस हो गया, इस कारण वो आ नहीं पाए। तो उनके भी तरफ से मैं आप सभी का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ और मेरे दो शब्द यही समाप्त करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
इथे स्वर्गीय मोतीराम दादाजी काटेकर क्रीडानगरी इथे 108 सूर्यनमस्कारची स्पर्धा होती. जवळजवळ 19 शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आणि 19 शाळांपैकी मला तर वाटते सगळ्या शाळांनी या स्पर्धा पूर्णपणे पार पडले. कोणी डिस्क्वालिफाय वगैरे काय झालं नाही. स्पर्धा ठेवायचा उद्देश म्हणजे उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवसाचा निमित्त म्हणून ही स्पर्धा. उद्या काय कारणवश स्पर्धा आयोजित नाही करू शकतो थोडे पर्सनल प्रॉब्लेममुळे, म्हणून ही स्पर्धा आजच आयोजित केली. दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच, वाढदिवसाच्या दिवशीच ही स्पर्धा आयोजित होते. लहान मुलांचा सर्वांगीण विकास, शारीरिक मानसिक जो विकास आहे तो योगातून होतो आणि हे प्रूव्हन आहे. सायन्समध्ये योगाला खूप मोठा दर्जा दिलेला आहे. आज योगा इंटरनॅशनल पोचलेला आहे. भारतातच नव्हे तर मोठे मोठे इंटरनॅशनल सेलिब्रिटी योगाला फॉलो करतात. तर अशी योगाची स्पर्धा मुलांना पण एक शारीरिक सवय लावावी योगाची म्हणा किंवा कुठल्याही स्पोर्ट्सची म्हणा, त्यालाच एनकरेज करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेत पतंजली योग संस्थेचा सहभाग राहिला आणि शिवसेना शाखा कामतघरचे सर्व शिवसैनिकांचा सहभाग राहिला आणि काटेकर साहेबांचा तर मोठा सहभाग आहे. काही कारणवश ते इथे उपस्थित नाही राहू शकले, पण त्यांचा नेहमीच पाठबळ या स्पर्धेला, या प्रोग्रामला होता आणि सतत तिथून फोन चालू होते का काय झालंय, काय परिस्थिती आणि विचारपूस म्हणे का काही अरेंज करून देण्याचा म्हणो, तर सतत कॉन्टॅक्ट चालू होता आणि त्यांच्याच बलावर हा प्रोग्राम पार पडला.